45 किलोमीटर ताशी वेगानं वारं वाहते असं जर म्हणताय तुम्ही, तर त्याच्यापेक्षा मोठे पुतळे आम्ही तुम्हाला दाखवतोय ना. आणि जर तुमचं असं म्हणणं असेल की नाही बाबा आमचा पुतळा कमकुवत होता, उभा कशाला केला, गरज काय होती तुम्हाला? काही तुमच्या वाचून अडलं नाहीये. शिवछत्रपती आमच्या मनामनात, आमच्या धमन्या धमन्यात, आमच्या रक्तवाहिन्यांमध्ये आहेत. गरज नाहीये त्याच्यासाठी मोदींनी ह्या सगळ्या कर्मकांड करण्याची. जर तुम्हाला आमचे महापुरुष आणि त्यांचं इमान राखता येत नसेल, त्यांची अस्मिता पायदळी तुडवायची असेल, तर तुम्ही आमचे पुतळे उभे करायच्या भानगडीत पडू नका. तुमची संघी विचारधारा तुम्हाला लखलख की सरकारला आंदोलन हाताळता येत नाही. सरकारला आंदोलन हाताळण्यापेक्षा सुद्धा आंदोलन चिघळवण्यामध्ये जास्त रस आहे. सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करतं, चिघळवण्याचा प्रयत्न करतं. मग ते आंदोलन मराठा आरक्षणाचं असेल तिकडे लाठीचार्ज करतात, इकडे देहू आळंदीला वारकरी असतील तरी लाठी हल्ला केला जातो, बारसू रिफायनरीमध्ये कोणी न्याय मागायला गेला लाठी हल्ला, अश्रुधूर सोडला जातो. बलात्कार झाला म्हणून पालक जाब विचारायला गेले तर पालकांना सुद्धा लाठीचार्ज आणि अश्रुधुराला सामोरं जावं लागतं. आणि काल पुन्हा तोच प्रकार. याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकारला आंदोलन हाताळता येत नाही, सरकार आंदोलन चिघळवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतं. ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांचा पुतळा खाली आला, खरं तर यावर अजूनही आमची अपेक्षा होती की राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपाची एक महत्त्वाचं नाव म्हणून Devendra Fadnavis यांनी भाजपाच्या वतीने, modi सरकारच्या वतीने एक पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांनी जे प्रश्न उपस्थित केलेत, इतिहास संशोधकांनी जे प्रश्न उपस्थित केलेत, नागरिकांच्या मनातले जे संतप्त सवाल आहेत त्यांचं उत्तर देणं अपेक्षित होतं, परंतु तसं उत्तर त्यांनी देणं टाळलेलं आहे. या सगळ्या संदर्भाने जेव्हा मुळात हा पुतळा उभा केला गेला होता तेव्हाच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी 4 डिसेंबर 2022ला पत्र लिहून कळवले होते की सदरील जो पुतळा आहे याचं एकूण शरीर सौष्ठव बघता, ही एकूण कलाकृती बघता कुठलाही पुतळा उभा करायचा असेल तर पुतळा उभा करण्याच्या आधी अस्थेटिक अर्थात कला संचालनालयाच्या अधिपत्याखाली एका समितीला ते सगळं काम दाखवणं भाग असतं. Devendra Fadnavis आंना आमचा प्रश्न आहे, काय कला संचालनालयाच्या समितीला हे काम दाखवलं गेलं होतं का? समितीने त्याला हिरवा कंदील दिला होता का? समितीने जर हिरवा कंदील दिला होता तर ते कोण असे विद्वान प्राणी होते की ज्यांना शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं शरीर सौष्ठव कळलं नाही? आणि जर त्यांनी तो हिरवा कंदील दिला नसेल, ती परवानगी दिली नसेल तर घाईघाईने पुतळा का उभा केला? हा पहिला प्रश्न.
छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा या संदर्भाने 12 डिसेंबर 2023ला पत्र लिहून श्रीयुत नरेंद्र मोदीजी या देशाच्या पंतप्रधानांना कळवलं होतं की सदरील पुतळा हा बेढप दिसत आहे, हा पुतळा महाराजांच्या शरीर सौष्ठवासारखा दिसत नाही, त्यामुळे यावर काय ते तात्काळ आपण उत्तर देणं भाग आहे, पण तेव्हा सुद्धा यावर उत्तर दिलं गेलं नाही. या सगळ्या संदर्भाने या पुतळ्यामध्ये जाणीवपूर्वक महाराजांची विकृती करण्याचा प्रयत्न ज्या आपटेने केला हे फार विशेष आहे की बदलापूरच्या प्रकरणातही आपटे आहे आणि इकडच्याही प्रकरणात आपटे आहे. या दोनही आपट्यांना जर Devendra Fadnavis पाठीशी घालणार असतील तर Devendra Fadnavis आणि त्यांच्या पक्षाची सत्ता कशी आपटायची हे महाराष्ट्राच्या जनतेला चांगलं कळतं. ज्या आपटेच्या संदर्भाने बोललं जातं तो आपटे हा सनातन प्रभातशी कसा संबंधित आहे आणि सनातन प्रभातशी याचं काय नातं आहे हे स्पष्टपणे दिसतं. कारण या माणसाची मुलाखत, याचं वय किती यावर मला जायचं नाही, कारण लहान वयातही माणसं मोठी कामं करू शकतात, हा आम्हाला संत ज्ञानेश्वर माऊलींचा वारसा सांगतो. त्यामुळे मला वयावर टिप्पणी करायची नाही. पण जो माणूस 1.5 फुटाचा सुद्धा पुतळा उभा करू शकत नाही, ज्याचं काम 1.5 फुटापेक्षा कमी पुतळे उभे करण्याचं होतं, अशा माणसाला एवढं मोठं काम का दिलं गेलं? याच्या जेव्हा आम्ही खोलात जातो तेव्हा असं लक्षात येतं की हा माणूस म्हणजे कोण आहे, तर हा जयदीप आपटे. हा जयदीप आपटे सोबत nitesh rane दिसत आहेत. नितेश राणेचा आणि जयदीप आपटेचा हा कुठला दोस्ताना घरात कुणी नसताना आहे ते सांगितलं गेलं पाहिजे. जयदीप आपटे आणि nitesh rane यांची दोस्ती कदाचित त्यामुळेच सिंधुदुर्गातल्या मालवणमध्ये पुतळा उभा करायचा आहे, जिकडे nitesh rane आपल्या बापाचा माल असल्यासारखे वागताहेत तिथे जयदीप आपटेला बोलावलं जातं. हा काय संदर्भ आहे, ये रिश्ता क्या कहलाता है, याच्यावर उत्तर Devendra Fadnavis आंनी द्यायला हवं, हे त्यांनी सांगितलं पाहिजे. या पुतळ्याच्या संबंधाने याचं विकृतीकरण करण्याचा प्रयत्न भाजपाने आणि विकृत जे सगळे मनुवादी आणि विकृत सनातनचे लोक आहेत त्यांनी काय पद्धतीने केला, त्याच्या काही जर सोशल मीडियावरच्या जर पोस्ट बघितल्या, हा इथे स्पष्ट पुतळा जयदीप आपटे आणि nitesh rane, पुन्हा जयदीप आपटे आणि nitesh rane एकत्रित, म्हणजे माझ्याकडे एक फोटो नाही की जयदीप आपटेचा आणि नितेश राणेचा काय संबंध आहे आणि म्हणून याला काम दिलं होतं का. एका अजिबात अनुभव नसलेल्या माणसाला महाराष्ट्राचं आराध्य असणाऱ्या शिवछत्रपतींचा पुतळा उभा करण्याचं काम कसं काय दिलं जाऊ शकतं? मी पुतळा उभा करणारे आणि ज्येष्ठ शिल्पकार असणाऱ्या भगवान रामपुरेजी यांना विचारलं की मुख्यमंत्री महोदय म्हणतात की ताशी 45 किलोमीटर वेगानं वारं वाहत होतं म्हणून पुतळा मोडकळीस आला. मुळात ताशी 45 किलोमीटरने वारं काय मालवणमध्ये पहिल्यांदाच वाहत होतं का? मी जरा आठवण करून दिली पाहिजे. हा तमिळनाडूमधला पुतळा आहे. हे ज्येष्ठ कवी आणि तत्वज्ञ तिरुवल्लन यांचा पुतळा आहे. हा पुतळा 130 फुटाचा आहे. हा समुद्रात आहे. हा 100 वर्ष होत आली आहेत आणि या पुतळ्याला अजून कुठेही डंख नाही. हा पुतळा अजूनही मजबूतीने उभा आहे. समुद्रातला 130 फुटी पुतळा हा अजूनही इथे ताकदीने उभा आहे. आणि महाराष्ट्रात मात्र ज्यांना नौदल म्हणजे फादर ऑफ नौसेना असं म्हणून ज्यांना ओळखलं जातंय त्या शिवछत्रपतींच्या पुतळ्याच्या बद्दल इतकी हलगर्जी का केली याचं उत्तर Devendra Fadnavis आंनी द्यायला हवं, जे अजूनही आम्हाला दिलेलं नाही. या पुतळ्याला जाणीवपूर्वक विकृत बनवण्याचा प्रयत्न ज्या लोकांनी केला आणि मुळात जो जयदीप आपटे आहे, हा जयदीप आपटे काय माणूस आहे, त्याचे काही हे फुटेज आहेत की त्याने कुठली कुठली पेजेस आहेत. हा संभाजी भिडे, सनातन प्रभात, नथुराम गोडसे एक संपूर्ण सत्य वगैरे सारख्या सगळ्या हिंसक पेजला अफिलेटेड असणारा माणूस आहे. याचं काय करणार आहात ते सांगा. अशाच पद्धतीनं अजून एक मोठा पुतळा आहे, जो पुतळा एकदम अडीग आहे. म्हणजे आपल्याकडे पुतळे चिकार उभे राहिले पण त्या पुतळ्याच्या सुरक्षेचा विचार केला गेला. हे आवर्जून सांगायला हवे की पुतळ्याच्या कुठल्याच महाराजांच्या पुतळ्याच्या कपाळावरची जखमेची खून दाखवलेली नाही. आपटेने जाणीवपूर्वक जखमेवरची ती कपाळावरची जखम का दाखवली? आपटेला नेमकं काय सांगायचं होतं? आपटेला शिवछत्रपतींचा अवमान करायचा होता का? आपटेने याचं स्पष्टीकरण आणि सरकारने सुद्धा याचं स्पष्टीकरण का मागितलं नाही? Devendra Fadnavis आणि भाजपाची अशी इच्छा आहे का की छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर ही आमची अस्मिता आहे, आमची वैचारिक धरोहर आहे, ही सगळी वैचारिक धरोहर नामशेष करत काय तुम्हाला गोळवलकर आणि हेडगेवार स्थापित करायचे आहेत का? गोळवलकर आणि हेडगेवार यांना स्थापित करण्यासाठी हे सगळं नाटक चाललेलं आहे का? हे एकदा त्यांनी सांगितलं पाहिजे. आता जरा महत्त्वाच्या मुद्द्याकडे. काल Devendra Fadnavis यांना विचारलं गेलं की अहो राणे काय म्हणताय जरा बघा, राणे काय म्हणताय. त्यावर ते असं म्हणाले की जेवढं मी त्यांना ओळखतो त्यानुसार त्यांचा तो अजिबात स्वभाव नाही, ते अशा पद्धतीने की
या पूजा चव्हाण प्रकरणामध्ये
हे पूजा चव्हाण प्रकरणावरही असेच बोलले होते. यांना बदलापूरचं प्रकरण आता राजकारण वाटतंय, हे राजकारण करणारे Devendra Fadnavis आहेत.
मुख्यमंत्र्यांची आणि त्यांच्या सोबतच्या मंत्र्यांची मी बघितली, अशी केविलवाणी स्थिती साधारण मुख्यमंत्र्यांची येऊ नये.
मी या प्रसंगाला अनुसरून हे सांगितलं पाहिजे की Devendra Fadnavis म्हणाले की नाही नाही, राणेसाहेब फार चांगले आहेत. ते किती चांगले आहेत त्यांचे तारीफ स्वतः Devendra Fadnavis साहेबांनी सभागृहाच्या पटलावर केली आहे.
माननीय राणे साहेबांनी या अनुषंगाने एक चांगलं मोठं राजकीय भाषण केलं. पुष्कळ दिवसांनी विरोधी पक्षाच्या भूमिकेत राणेसाहेब आल्यामुळे खरं म्हणजे राणेसाहेब एक गोष्ट आपण विसरले. मी जरा रेकॉर्ड काढून बघितलं, ते जे शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल 302चा गुन्हा दाखल करा ही मागणी मी नव्हती केली, तुम्ही केली होती, तुम्ही केली होती. खूप गोष्टी शिकलो तुमच्याकडनं, असं नाही तुम्ही आमचे नेतेच होता. हा, ते जे म्हणायचे तेच लावून धरायचो की नाही, त्यांच्या मागे होतं कोण? आम्हीच. आपण सांगितलं महाराष्ट्राला 3 मुख्यमंत्री वगैरे, साहेब मी एकच मुख्यमंत्री आहे, काळजी करू नका, आणि सक्षम आहे.
हे किती सक्षम आहेत हे तर स्पष्टपणे दिसतंय.
3ची सवय तुम्हाला असेल, एक रवी इकडे एक रवी तिकडे. गुंडांचा पक्ष कोण सांगताय? कोणी सांगावं? भाजप गुंडांचा पक्ष, आश्चर्य आहे.
नारायण राणेंनी सांगायचं भाजप गुंडांचा पक्ष आहे, फडणवीसांनी राणेंवरचे सगळे गुन्हे दाखवायचे आणि ते फडणवीस काल कौतुक करतात.
काहीतरी मागणी करायची तुम्ही, काय रमेश गोवेकरांचं काय झालं, आणि काय तुमची दुसरी मागणी होती अंकुश राणेंचं काय झालं, आणि तुमची मागणी होती काय काय बाबा, जाऊ द्या, एवढ्या मागण्या कशाला करायच्या. हा श्रीधर नाईक मला माहित नाही हो, ते तुम्ही मागण्या करायच्या त्यावेळी मी काही त्यात फार. आणि आता तुम्ही सांगायचं भाजप गुंडांचा पक्ष.
ज्या श्रीधर नाईक आणि सत्यजित भिसेबद्दल Devendra Fadnavis बोलत आहेत, काल राणे असं म्हणाले की माझा इतिहास माहीत नाही का ठाकरेंना? होय होय नारायणराव, तुमचा इतिहास आम्हाला चांगला माहिती आहे. तुमचा इतिहास पोल्ट्री फार्म पासूनचा आम्हाला माहिती आहे. तुमचा इतिहास आम्हाला तिथपासून माहिती आहे. 1990ला जी कणकवली कधी काळी आप्पासाहेब पटवर्धन यांच्या समाजवादी विचारांनी भारावलेली होती, त्या कणकवलीला गुन्हेगाराचा आखाडा करणं हे तुम्ही केलं राणेसाहेब. राणेसाहेब, तुमचा इतिहास मला इतका पक्का माहिती आहे की 1990ला श्रीधर नाईकांची जी हत्या झाली त्या श्रीधर नाईकांच्या हत्येचे तुम्ही मुख्य आरोपी होतात.
तुमच्यावर खटला चालवला गेलाय. तुमचा इतिहास इतका मोठा आहे की 2002ला सत्यजित भिसेची जी कणकवलीत हत्या झाली त्याचाही आरोप तुमच्यावर होता. यावर Devendra Fadnavis सभागृहाच्या पटलावर बोललेत आणि न्यायालयातही खटला चाललाय. 2009ला राणेजी तुमचे स्वतःचे सख्खे चुलत भाऊ अंकुश राणे यांचा मृतदेह हा सिंधुदुर्गाला अत्यंत विकृत अवस्थेत मिळाला होता. हा तुमचा इतिहास आहे. तुमचा इतिहास हा आहे की मुलुंडचा HD video specialist Somaiya याने अविघ्न पार्कमधला जो सगळा घोटाळा आहे तो घोटाळा काढून तुमच्या मागे ईडी लावली होती. narayan rane, तुमचा इतिहास आम्हाला इतका माहिती आहे की ज्या राहुल गांधीजींची तुम्ही आता जात काढताय त्याच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते त्यावर हुजरे आणि मुजरे करायला तुम्ही सातत्याने दिल्लीच्या वाऱ्या करत होतात. हा तुमचा इतिहास मला माहीत आहे. तुमचा इतिहास हा आहे की तुम्हाला जेवणाच्या ताटावरून अटक करावी लागली का? कारण तुम्ही महाराष्ट्रातल्या सत्यजित भिसे असेल, श्रीधर नाईक असेल, अंकुश राणे असतील, अशा अनेकांना भरल्या ताटावरून उठवलेलं आहे. तुमचा इतिहास इतका मोठा आहे narayan rane की तुम्हाला भुंकल्याशिवाय कुठेही किंमत नाही. narayan rane आणि nitesh rane आणि निलेश राणे तुम्हाला फक्त आणि फक्त शाउटिंग ब्रिगेडमध्ये ओरडण्यासाठीच देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. ही तुमची एकूण पार्श्वभूमी आहे. या सगळ्यांवर आम्हाला आता प्रश्न फक्त आणि फक्त देवेंद्रजींना विचारायचे, कारण Devendra Fadnavis म्हणाले ठोकून काढा, त्यावर nitesh rane म्हणतोय की आमचा बाप सागर बंगल्यावर आहे, पोलिसांच्या अशा बदल्या करेल की त्या बदल्या तुम्हाला बायकोला फोन लागणार नाही, पोलिसांना व्हिडिओ रेकॉर्ड करता का म्हणून धमकावतो. कालच्या फुटेजमध्ये निलेश राणे पोलिसांना धक्काबुक्की करताना दिसत आहे. कालच्याच फुटेजमध्ये महिला पत्रकारांच्या अंगचटीला येतानाचे प्रयत्न दिसत आहेत. कालच्याच फुटेजमध्ये ABP माझाचा बूम ओढायचा प्रयत्न झाला, पुढारीच्या पत्रकाराला दमदाटीची भाषा झाली. इथे पुण्यामधल्या एका महिला पत्रकाराला काय पद्धतीने नितेश राणेने भाषा वापरली तोही इतिहास माहिती आहे. तुमचा इतिहास हा संस्कार नसलेल्या कुटुंबाचा इतिहास आहे आणि अशा संस्कार नसलेल्या कुटुंबाबद्दल काय भूमिका घ्यायची हे आता देवेंद्र फडणवीसांनी सांगावं लागेल. Devendra Fadnavis साहेब, जर आज तुम्ही nitesh rane, narayan rane यांच्यावर गुन्हे दाखल करणार नसाल, त्या दिवशी न्यूज 18 लोकमतच्या लाईव्ह डिबेटमध्ये विलास बडेंनी प्रश्न विचारल्यावर nitesh rane थेट विलास बडेंना सुद्धा धमकावण्याच्या सुरात बोलत होते की विलास तुम्ही हिंदू नाहीत का? इतकी मुजोर भाषा ज्या nitesh rane आणि निलेश राणेंची आहे तो मुजोरपणा देवेंद्रजी तुमच्या वरद हस्ताशिवाय शक्य नाही. तुमचा वरद हस्त काय सांगतो हे आम्हाला एकदा स्पष्ट करा. तुम्हाला यांच्यावर जर गुन्हे दाखल करायचे नसतील तर महाराष्ट्र हे स्पष्टपणे समजून घेईल की देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्र शांत राहू द्यायचा नाही. देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्र अजिबात महाराष्ट्रातल्या लेकीबाळी सुरक्षित ठेवायच्या नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की nitesh rane, निलेश राणे हे जर जयदीप आपटेच्या ऐवजी जर तिकडे एखादा जावेद अहमद असता तर नितेश राणेने काय थैथयाट केला असता? बदलापूरमधल्या आपटेच्या ऐवजी, अक्षय शिंदेच्या ऐवजी जर तिथे एखादा अक्रम शेख असता तर नितेश निलेश राणेने काय थैथयाट केला असता? ही तुमची ओरिजिनॅलिटी आहे, ही तुमची असलियत आहे, हा तुमचा इतिहास आहे. तुम्ही जात आणि धर्मामध्ये भांडणं लावणारे लोक आहात. आम्हाला आजच्या आंदोलनातनं ही स्पष्टपणे मागणी करायची आहे, इथून पुढे पत्रकार, पोलीस, सामान्य नागरिक, शिवसैनिक यांना काहीही राणेंमुळे झाले तर राणेंवर नाही, राणेंवर नाही, आम्ही देवेंद्र फडणवीसांवर आक्षेप घेऊ, कारण देवेंद्र फडणवीसांच्याच या सगळ्या वरदहस्तामुळे हे मोकाट सुटलेले आहेत, हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे. मला वाटतं मी जे सगळे प्रश्न उपस्थित केलेत त्यावर आणि हो, Devendra Fadnavis आहेत की नौसेनेचं काम होतं, नौसेनेचं काम होतं, इंटरनॅशनल इव्हेंट करून क्रेडिट घेताना बोलला नाही, ते महाराष्ट्रातल्या नेत्यांनी घेत असाल तर नौसेनेची जबाबदारी राजनाथ सिंग सांभाळतात. राजनाथ सिंग भाजपचे नेते आहेत. देवेंद्रजींनी स्पष्ट करावं, काय तुम्ही राजनाथ सिंगांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणार आहात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देवेंद्रजींनी द्यावीत. गुन्हा लवकर दाखल झाला नाही तर आंदोलनाची पुढची जी आमची दिशा आहे ती आम्ही तुम्हाला सांगू.